गणपती बाप्पा मोरया. आता आपली जवळ आली आहे गणपती जयंती आणि ते वातावरण ना खूप वेगळंच असतं. आणि काल झाली अंगारकी संकष्टी. तर आमच्याकडे भागाकडे ना उकडीचे मोदक करत नाही, ते तांदळाच्या पिठापासून तयार करतात ना तसे करत नाहीत. गव्हाचं पीठ मळलं जातं, सारण केलं जातं आणि तशा पद्धतीनं हे मोदक केले जातात. खूप छान टेस्टी लागतात बरं का. कितीही मग तांदळाचे मोदक खाऊ दे, ह्या मोदकाची सरच येत नाही, ती चवीलाच लागते. आतलं सारण वरचं कणिक आहे ते छान लागते. आणि आता चला सारण ना एकदम टेस्टी पेढ्यासारखं लागण्यासाठी मी आज केलं आहे वेगळ्या पद्धतीनं सारण. तर खोबरं ठेवलं आहे भाजायला, त्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि मस्तपैकी त्यामध्ये आता मिक्सरच्या जारमध्ये तीन विलायची, काजू, बदाम घातला आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची. दोन चमचा मिल्क पावडर घालायचं आणि हेच मिश्रण आहे ना सारणामध्ये ना सो गुणा चव आणतं बरं का. अगदी तुम्हाला खव्याचा पेढा खायचा असेल आणि किंवा तसंच चवीला पाहिजे असेल तर मोदकातलं सारं तर अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करा. मोदक ना एक नंबर होणार आणि खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडातून अपसूक नाव येणार की भारीच की ग सोनालीताई. तर इथं कणिक मळून ठेवली आहे, मळून घट्ट मळून घ्यायची. मोदकाला कणिक मळताना घट्टसर मळायची, म्हणजे चपातीला रेग्युलर मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे आपण जेव्हा शिजवतो ना ते चांगल्या व्यवस्थितरित्या असं शिजलं जातं, पातळ होत नाही, शेप व्यवस्थित येतो. आणि छोटे छोटे असे लाटुंब्या लाटून घ्यायच्या पीठ लावून. थोडंसं पीठ पावडर जास्त लागले आहे, मी झाडले आहे ते, आणि सारण आहे ते भरपूर घालून घ्यायचं. आपले उकडीचे मोदक तांदळाचे पण छान लागतात, पण थोडंसं जमतंय का नाही असं आपल्याला जरासं हे असतं. काय होतं दरवेळेला की पीठ वापरून घेताना चुका होतात, अशा काहीतरी होत असतं, काहीतरी बिघाड होतो. पण ह्या जे ना हे करताना बिघाड होण्याची काही शक्यता नसते बरं का. कणिक मळायचे, हे सारण करायचं, छान असे गोलूमोलू मोदक करून घ्यायचे. पाक म्हणजे चांगले कळ्या पण येतात आणि हे पण होतं. ज्यांना जे सुगरीना नसतात, ज्यांना आपल्याला मोदक जमत नाही त्यांना सुद्धा हे कणकीचे गव्हाच्या पिठाचे मोदक जमणार बरं का. आणि आमच्या घरामध्ये हेच मोदक खूप आवडीनं खातात. तर ह्या साईडला आता तुम्हाला माहिती आहे का, पहिल्याच्या काळी गाणं म्हणलं होतं ग गणपतीचं ते वगैरे नाही, ते जुनं एक आहे गाणं, गुळ खोबरं वगैरे आहे गाणं, ते आता मला आठवना. बट ते जेव्हा गाणं निघलं ना तेव्हापासून हे मोदकाची चाल रीत आहे. तुम्हाला आठवल्यास नक्की सांगा बरं का. ते शेंगदाणे गुळ खोबरं घाल नाही ते आहे ते गाणं लक्षात नाही. तर अशा पद्धतीने हे मी मोदक करून घेतले आहेत आणि आता मग ह्याच्यामध्ये ठेवायचं आपण उकडून घेण्यासाठी अकरा ते बारा मिनटं, म्हणजे बारा मिनटामध्ये हे उकडून होतात. मी फक्त बारा ते पंधरा मिनटं हे उकडून घेतले आहेत. लगेच शिजलं जातं, वरचं कवर आहे ते आणि आतलं साखरसुद्धा छान वितळून हे मोदक ना रसरशीत छान असे होतात. चुकण्याची शून्य टक्केसुद्धा हे नाही बरं का, परफेक्टच होणार. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे हे छान छान मोदक आणि पहिल्यांदा आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. तर बघा झटपट झाले की ना आपले मोदक.
साखरे साखरेचे आणि किंवा साखरेऐवजी गूळसुद्धा घातल्यावर छान टेस्टी लागतं बरं का. आणि गूळ घातल्यानंतर काय पौष्टिकसुद्धा होतं आणि छानसुद्धा लागतं. तर बघा हे असंच ताट मी देवाला दाखवलं आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने मोदक केले जातात ते मला कमेंट करून सांगा बरं का. उकडीचे केले जातात तर मोदकामध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत. शेंगदाण्याचे केले जातात, खोबऱ्याचे केले जातात, खवा घालून सुद्धा केले जातात मोदक बरं का. भरपूर असे प्रकार आहेत. आपण त्यातला साधा सिंपल खव्याच्या पेढ्यासारखा लागणारा हा मोदक तयार केला आहे. खोबरं खिसून छान असं एक खोब नारळ घेतला होता आणि एका नारळापासून नाही म्हणलं तर तीस पस्तीस असे मोदक तयार झाले आहेत. आणि ही आपली छोटी मोठी रेसिपी क कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वांना अंगारकीच्या शुभेच्छा. काल झाले आहे पण आज व्हिडिओ अपलोड करत आहे म्हणून शुभेच्छा. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.